Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजुरा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर, जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून आमदारांचे केवळ श्रेय घेण्याचे राजकारण, माजी आमदार Subhash dhote. अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना भरपाई जाहीर झाली असतानाही चंद्रपूर जिल्हा वगळण्यात आल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. तरी सुद्धा सरसकट सर्वे न करता शेतकऱ्यांसाठी निकष लावून सर्वेचे काम सुरू आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान होऊनही ते शासकीय लाभापासून वंचित राहणार आहेत. निकष न लावता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी ही काँग्रेसची मागणी आहे. खतांच्या कृत्रिम टंचाईमुळे जिल्ह्यातील शेतकरी चिंतेत असताना काही प्रमाणात उपलब्ध झालेल्या खतांपैकी जास्तीत जास्त पुरवठा हा बल्लारपूर, मूल, पोंभुर्णा तालुक्यांना केला जात असल्याची विश्वसनीय माहिती आहे. मात्र जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना खत पुरवठा होत नसल्याने इतर तालुक्यातील शेतकऱ्यांना खतांपासून वंचित ठेवण्यात येत आहे. जिल्ह्यात पाच आमदार असतानाही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणे ही शोकांतिका व संतापजनक बाब आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर काँग्रेसच्या वतीने व्यापक जन आंदोलनात छेडण्यात येईल अशी माहिती चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार Subhash dhote यांनी राजुरा येथे पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की राजुरा विधानसभा मतदारसंघातील वोट चोरी प्रकरणात अडुसष्टशे एकसष्ट नावे मतदार यादीतून वगळण्यात आली असली तरी वोट चोरी करणाऱ्या जबाबदारांवर अजूनही कार्यवाही झालेली नाही. याबाबत काँग्रेस आवाज उठवत असताना भाजपचे स्थानिक आमदार म्हणतात वोट चोरी झालीच नाही आणि दुसरीकडे आम्हीच मत चोरीची एफ आय आर दाखल केली. ही चक्क बनवेगिरी असून क्षेत्रातील मतदारांचा घोर अपमान करण्याची बाब आहे. एकट्या राजुरा शहरात एकूण एकतीसशे पंच्याण्णव बोगस मतदार नोंदणी झाली तर मतदारसंघातील गडचांदूर अकराशे बावीस, कोरपणा सहाशे बासष्ट, लखमापूर चारशे सात, जिवती एकशे पस्तीस, नांदा तीनशे त्र्याऐंशी, बाखर्डी एकोणऐंशी अशी अनेक लहान सहान बूथवर बोगस मतदार नोंदणी झालेली आहे. हे धक्कादायक आहे. यामागचा खरा मास्टर माइंड कोण, यात राजकीय पक्षाचा सहभाग आहे काय, अकरा महिने झाले तरी कार्यवाही का केली जात नाही अशी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. तसेच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकसष्ट लाख रुपयांची रोकड व प्रचार साहित्य पकडण्यात आले होते. या संदर्भात गुन्हा नोंदवूनही आजपर्यंत संबंधित उमेदवारावर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. राजुरा येथे उपजिल्हा रुग्णालय, प्रशासकीय इमारत, राजुरा येथील तलाव सौंदर्यीकरण व नूरद्यान पशुसंवर्धन इमारत, राजुरा शहरातील विविध विकासकामे आमच्याच काळात मंजूर होती, त्याच कामांचे भूमिपूजन करून आमदार श्रेय घेत आहे.
गोंडपिपरी येथे प्रशासकीय इमारत, गोंडपिपरी वळण मार्ग, गावातील मार्ग, जिवती येथे ग्रामीण रुग्णालय प्रशासकीय इमारत अंतर्गत रस्ते, कोरपना येथे गडचांदूर नगरपालिका निर्मिती, अमलनाला सौंदर्यीकरण अंतर्गत रस्ते, विविध सभागृहाचे बांधकाम, वाचनालय, चारही तालुक्यात प्राथमिक आरोग्य केंद्रांची निर्मिती अशी अनेक विकासकामे मार्गी लावलीत. मात्र दरम्यान दगाबाजीने सरकार कोसळले आणि पुढे महायुती सरकारने राजुरा विधानसभा क्षेत्रातील जनतेचे प्रश्न प्रलंबित ठेवले आणि आता श्रेयवादासाठी निर्णय घेण्यात येत असून शून्य योगदान असलेले आमदार प्रसिद्धीसाठी मीच सर्व केल्याचा आव आणत आहे. राजुरा शहरातील व तालुक्यातील अनेक ठिकाणी दहा दहा मिनिटाला विजेचा लपंडाव, लाडक्या बहीण योजनेच्या नावाखाली महिलांचे आधार कार्ड गोळा करून कुपन वाटप सुरू आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी राजुरा विधानसभा काँग्रेसचे समन्वयक माजी नगराध्यक्ष अरुण धोटे, तालुकाध्यक्ष रंजन नांदे, उपनगराध्यक्ष सुनील देशपांडे, सभापती विकास देवाळकर, महिला काँग्रेस तालुकाध्यक्ष निर्मला कुडमेथे, माजी नगरसेवक प्रभाकर येरणे, हरजित सिंग संधू, गजानन भटारकर, सूरज ठाकरे, चंद्रशेखर चांदेकर, भूषण बानकर, धनराज चिंचोलकर, महादेव ब्राह्मणे यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.